पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून ब्रिटनचे पंतप्रधान सर किएर स्टार्मर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान किएर स्टार्मर हे ब्रिटनच्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या व्यापारी शिष्टमंडळासह भारताच्या ऐतिहासिक दौऱ्यावर आल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. दोन्ही देशाच्या बळकट तसंच समृद्ध भविष्याच्या सामायिक दृष्टिकोनाला पुढे नेण्यासाठी उद्या होणाऱ्या बैठकीसाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज सकाळी स्टार्मर यांचं आगमन झाल्यानंतर राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल तसंच शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतरही त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत झालं. स्टार्मर यांचा हा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. भारत ब्रिटन एकात्मिक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा विजन दोनशे पस्तीसच्या धर्तीवर दोन्ही पंतप्रधान आढावा घेणार आहेत. दोन्ही देशांचे पंतप्रधान मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सहाव्या जागतिक फिनटेक महोत्सवामध्ये सहभागी होऊन बीजभाषण देणार आहेत. हा महोत्सव जगभरातले नवोन्मेषक धोरणकर्ते, मध्यवर्ती बँका, नियामक गुंतवणूकदार, शिक्षणतज्ज्ञ आणि औद्योगिक क्षेत्रातल्या धुरीणांना एकत्र आणणार आहेत. आणि.